गणेशोत्सवाच्या शेवटच्या दिवसापर्यंत गणेश मंडळांचे आकर्षक देखावे पाहण्यासाठी भक्तांची मोठी झुंबड उडाली आहे. कांदिवलीतल्या हातवे साईस्टार केबल यांच्याकडून सादर करण्यात आलेला चलचित्र देखावा चांगला चर्चेत आहे. इथे गणपतीपुळे इथल्या मंदिराची प्रतिकृती उभारण्यात आलेली आहे. तसंच सामाजिक समस्यांवर भाष्य करणारा देखावा तयार करण्यात आला आहे. या संदर्भात आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांनी.
गणेशोत्सवाचा उत्साह हा अभूतपूर्व असतो आणि गणेशोत्सवाच्या निमित्ताने वेगवेगळे देखावे सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. मी सध्या आली कांदिवलीमध्ये. कांदिवलीतल्या हॅथवे साई स्टार केबल आणि डेटाकॉम कडनं एक आगळा वेगळा देखावा उभारण्यात आलेला आहे. सध्या मी कांदिवलीत असले तरी सुद्धा मला गणपतीपुळ्यात असल्याचा भास होतोय, कारण माझ्या मागे गणपतीपुळ्यातली ही श्री गणेशाची मूर्ती आहे. गणपतीपुळ्यातल्या गणेश मंदिराचा एक प्रतिकृती उभारण्याचा प्रयत्न या मित्रमंडळाकडून करण्यातच आलेला आहे. मात्र त्याशिवाय फिरता चलचित्राचा देखावा सुद्धा या गणेशोत्सव मंडळाने साकारलेला आहे. माझ्यासोबत सध्या अनिकेत कदम आहेत. अनिकेतजी, तुमच्या संपूर्ण मंडळाचं सुरुवातीला खूप खूप अभिनंदन, कारण हॅथवे साई स्टार केबल आणि डेटाकॉमकडनं तुम्ही हा एक खूप चांगला सामाजिक विषयांवरचा देखावा निर्माण केलेला आहे. काय वैशिष्ट्य आहे आपल्या मंडळाचं?
आपल्या गणपतीला यावर्षी 24 वर्ष पूर्ण होत आहेत आणि प्रत्येक 24 वर्षात प्रत्येक वर्षी आपण नवीन नवीन मंदिर, आपल्या भारतात जे जे मंदिर असतील, जसं पशुपतीनाथ असेल, पंढरपूरचं मंदिर असेल, तुळजापूरचं मंदिर असेल, असे अनेक मंदिर, शिर्डी असेल, असे अनेक मंदिरांचं प्रती आपण बनवतो. का लोक जे पोचू नाही शकत मंदिरापर्यंत त्यांना आपण इथे दर्शन देतो आणि दर्शनामार्फत कसं आहे, लोकांचा उत्साह वाढत जातो की पुढच्या वर्षी काय असणार, काय मंदिराचं दर्शन आपल्याला भेटणार. तसं यावर्षी आपण कोकणातला गणपती म्हणून कोकणाचे रस्ते, कोकणाचं सौंदर्य आणि कोकणाला जाणारी जी लोकं असतात त्यांचा उत्साहपणा किती असतो मंदिराकडे. आणि दुसरा एक विषय झाला जो नीट MBBSचा जो आता एक 3-4 महिन्यापूर्वी जो विषय झाला आहे तो पण लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे. त्या विषय आपण आणि कसं आहे, प्रत्येक वर्षी आपण एक विषय आपला फिक्स असतो जो आपला भारतीय सेनेवरती असतो.
कांदिवलीतल्या या देखाव्याला आणि गणपतीपुळेच्या ह्या प्रतिकृती असलेल्या मंदिराला भेट द्यायला अजिबात विसरू नका. कॅमेरा निलेश सहमत, पाठक, झी मीडिया, Mumbai.
Zee 24 taas.